Audio Jungle.
नागपूर जिल्ह्यातील धामणा (लिंगा) येथील चामुंडी एक्सप्लोसिव्ह कंपनीत भीषण स्फोट. 6 कामगारांचा भाजून कोळसा. 5 महिलांसह एका पुरुषाचा मृत्यू. धामणा, लिंगा. गुरुवार 13 जूनचे दुपारी 1 वाजताचे दरम्यान नागपूर ते अमरावती राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील ताजी नागपूर तसेच नागपूर शहरापासून 27 किमी अंतरावरील धामणा, लिंगा गावालगत चामुंडी एक्सप्लोसिव्ह दारू गोळा कंपनीमध्ये स्फोट झाला. स्फोट इतका भयानक होता की या स्फोटात 5 महिला, 1 पुरुष असे 6 कामगारांचा भाजून कोळसा झाला. तर अनेक कामगारांना उपचारासाठी नागपूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. काल दि. 1/3 गुरुवारला धामणा येथील 7 महिला व काही पुरुष नेहमीप्रमाणे गावाजवळील चामुंडी एक्सप्लोसिव्ह कंपनीत कामावर गेल्या, परंतु काळ त्यांची वाट पाहत बसला होता. दुपारी 1चे सुमारास डिटोनेटर ची फटाका वातीची कटिंग सुरू असतानाच अचानक स्फोट झाला. यात 3 चेंबरमध्ये काम करीत असलेले कामगार होरपळून गेले, काहींना बाहेर फेकले. यात 4 कामगार तरुणीसह एका पुरुष कामगाराचा जागीच मृत्यू झाला, तर एक महिला दवाखान्यात उपचार करताना मरण पावली, तर 3 कामगार गंभीर जखमी झाले. मृतांमध्ये कु वैशाली आनंदराव क्षीरसागर वय 21 वर्षे, कु प्रांजली किसना मोद्रे वय 22 वर्षे, कु प्राची श्रीकांत फलके वय 19 वर्षे, कु मोनाली शंकरराव अलोने वय 25 वर्षे, सो शीतल आशिष चटप वय 29 वर्षे, सर्व रा. धामणा व पन्नालाल रेखालाल बंदेवार वय 60 वर्षे राहणार सातनवरी अशी मृतकांची नावे असून श्रद्धा वनराज पाटील वय 22 वर्षे राहणार धामणा, प्रमोद मुरलीधर चव्हारे वय 25 वर्षे राहणार नेरी मानकर व दानसा मरसकोल्हे वय 26 वर्षे रा. मध्यप्रदेश अशी गंभीर जखमींची नावे असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. घटनेची माहिती मिळताच सर्व प्रशासन घटनास्थळी पोहोचले. यात माजी गृहमंत्री अनिल देशमुख घटनास्थळी पोहोचले, तर Nagpur police commissioner Ravindra Singhal police ताफ्यासह घटनास्थळावर डेरेदाखल झाले आहे. नागपूर जिल्ह्यातील चामुंडी एक्सप्लोसिव्ह कंपनीमध्ये स्फोटापूर्वी 6 महिन्याआधी याच महामार्गावरील चाकडोह येथील बारूद कंपनीतही स्फोट झाला होता. यातही 9 कामगारांचा घटनास्थळी मृत्यू झाला होता. तेव्हा सोलार एक्सप्लॉजिव्ह इंडस्ट्रीजकडून प्रत्येकी 25 लाखाचे धनादेश देण्यात आले होते, तर सरकारकडून ही मृतकाचे कुटुंबियांना 5 लाखांची घोषणा केली होती.
धामणा येथील चामुंडी दारुगोळा कंपनीचे स्फोटात मृतकांचा आकडा 6 असल्याचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांनी सांगितले आहे. घटनास्थळी रामटेक लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार श्यामकुमार बर्वे यांनी भेट दिली. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सुनीताताई गावंडे, माजी जिल्हा परिषद शिक्षण व अर्थ सभापती भारतीताई पाटील, नागपूर पंचायत समितीचे उपसभापती अविनाश पारधी, काँग्रेसचे नागपूर वाडी येथील जिल्ह्याचे नेते शैलेश थोराणे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्ह्याचे नेते आकाश गजबे यांनी भेटी दिल्या व मृतक व जखमी कर्मचाऱ्यांना आर्थिक लाभ मिळावा म्हणून महामार्ग रोखून धरला. काही काळ स्थानिक नागरिकांनी व सामाजिक कार्यकर्ता मंडळींनी आंदोलनाचा पवित्रा घेतला तर पोलीस विभागाने कडक बंदोबस्त करत सीमाबंदी करत कोणत्याही प्रकारची घटना वा उपद्रव होऊ नये यासाठी प्रयत्न केले. पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांच्या नेतृत्वाखाली घटनास्थळ व कंपनी परिसर पोलीस छावणीत रूपांतरित केली. नागपूर शहर व ग्रामीण भागातील तिन्ही पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी नजर ठेवून होते. कोंढाळी येथील तिवारी पोलीस अधिकारी, कळमेश्वर येथील जमादार प्रदीप गायकवाड सह अन्य वरिष्ठ पोलीस अधिकारी, हिंगणा ठाणा पेठ, काळडोंगरी चे बीट अधिकारी अरविंद नाईक सह अनेक पोलीस अधिकाऱ्यांनी बंदोबस्त केला. पोलीस बलाने आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले होते. स्थानिक नागरिकांनी व नेते मंडळींनी भरपाईची मागणी लेखी रूपात पोलीस विभागाला सोपवली. आपण पाहत होते BS4 news Dhamana लिंगावरून संजय खांडेकर, नागपूर.
नेमकं काय घडलं, काय मागणी आहे?
माझी मागणी काहीच नाही, कारण माझी मनस्थिती नाही आहे पूर्ण सांगण्याची तुम्हाला. कारण मी जो तिथला आजचा पहिला, तर तुम्ही जरी असते तरी तुम्हालाही असं वाटलं असतं की काय आहे म्हणून.
सुरक्षेचे साधनं वगैरे सांगा ना.
फारच दुःखद घटना घडली आहे, म्हणजे ते दृश्य फारच म्हणजे धक्कादायक होतं.
फारच फारच धक्कादायक.
काय तुम्ही पाहिलं डोळ्यानं त्यावेळेस?
जळताना पाहिल्या बाया, जळताना पाहिले माणसं, कसं वाचवा काय वाचवा, ते बोंबलत होते, पण आम्ही काहीच नाही करू शकलो. ते आमच्या सोबतचे कामगार.
सुरक्षेच्या दृष्टीने योग्य उपाययोजना होत्या.
कंपनी जे करायची आहे ते करते सुरक्षा. आता ॲम्ब्युलन्स नाही आहे तर त्याला काय करावं? ॲम्ब्युलन्स नागपूरशिवाय येऊ शकत नाही.
ॲम्ब्युलन्स नाही, फायर नाही.
गावातून गाड्या बोलावल्या, मॅनेजरनं खूप प्रयत्न केले, काय करणार तो मॅनेजर?
तुम्ही आता अनेक वर्षांपासून पाहताय, काम करतायत, काय नेमकी चूक झाली जेणेकरून हा घटना घडली असं वाटत आहे?
तो आता काही सांगू शकत नाही, कारण आमचा लंच टायमिंग असल्यामुळं आम्ही तर इकडे होतोच नाही. आम्ही आमच्या जेवणाच्या ह्याच्यात होतो. ब्लास्ट झाल्याबरोबर आम्ही बाहेर निघालो, येऊन पाहतो तो तो लासा.
बस, बाकी काही नाही. आम्ही आमच्यावाले हायड्रंट काढले, जे आम्हाला समजते तेवढं आम्ही विझवलं.
ठीक आहे. मदतीची याचना करत होता.
मदत कोणाला मागणार? आम्ही आमचेच कामगार मदत करणार एकमेकाला, ले रे, वो कर रे, ये कर रे, तो दुसरा काय?
काय झी न्यूजला फ्लॅश पाहिजे.
पाणी वगैरे मिळालं?
आता हिंदीमध्ये
पाणी
पाणी आहे, पाणी आहे, पाणीवर
मग ते द्यायला तयार होतं, त्यांनी घेतलं नाही.
टाकण्याचा प्रयत्न केला सगळे झाला.
सर. फक्त बॉडीवर आम्ही पाणी नाही टाकलं. जे चांगल्या अवस्थेत होते, कुजून राहिले होते, त्याच्यावर आम्ही पाणी नाही टाकलं, पण त्यांना पाणी पाजलं,
पण लाईव्हला उभा आहे, आत्ता घ्या, मग लगेच घ्या.
पाणी
पाणी पाजलं.
शी लाईव्ह आहे.
दुर्दैवी घटना.
बेकार झालं.